तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे मी कोकणी आकाश. तर मित्रांनो, आता आपण चाललो आहे बरोबर देवडी या गावामध्ये माघाऱ्याला. तर आता तुम्ही म्हणाल की माघाऱ्याची डायरेक्ट व्हिडिओ बनवते, परंतु लग्नाची व्हिडिओ मी कोकणी वैभव या यूट्यूब चॅनलवरती तुम्हाला नक्कीच पाहायला मिळेल. आपल्या वाडीतील एका दिवशी दोन लग्न झाली, निलिमाताई आणि सागरदाचं. तर संपूर्ण व्हिडिओ मी कोकणी वैभव या यूट्यूब चॅनलवरती नक्कीच पाहायला मिळेल, तुम्ही जाऊन बघा. आणि आता आपल्यासोबत वाडीतील पोरंसुद्धा आहेत. तर आता आपण जाणार आहोत बाईकने आणि बाकी इतर माणसं वाडीतील टेम्पोने जात आहेत. आता समोर स्वराजसुद्धा आहे. आम्ही दोघं आता पोरांची वाट बघतो आहे, बघू आता पोरं कधी येतील तेव्हा. तर व्हिडिओला सुद्धा न थांबता स्टार्ट करू. तर चला.
एक गाणं बोल.
<laughs> दिल ना दिया सुनो गा क्रिस का गाना
有人，
trend चल रहा है अभी. तर चलो व्हिडिओला सुद्धा स्टार्ट करूया. तर चला. तर मित्रांनो, आता आपण निघणार आहोत, गाडी वगैरे काढली नाही, तर आता जाऊ.
फुकटचं खायला, फुकटचं खायला.
हा, फुकटचं खायला आम्ही कसं पाहुणा आहे. चल चल,
पाहुणे नवरीकडे
नवरीकडून पाहुणा आहे. मी चाललो आहे ना,
विषय काय, आम्ही भात घेत नाही.
भात नाही घेत, फक्त वड्यावर जोर मारतात सगळी.
कुठं वाडे
有人，
वड्यावाला अर्ध पुढे गेलाय, ते शौर्य नाही घरी येत आहे.
मेन माणूस पुढे गेलाय.
आता वाडीच्या रस्त्याने जात आहे, कच्चा रोड.
आता इथे माणूस बघू शकतो ना, एकदम हाड आहे.
हा चला जाऊ दे. तर मित्रांनो, आता बरोबर आपण आलोय चाफे तिट्यामध्ये, इकडे प्रॉपर हायवेला आहे आता. ही आपल्या सूरजभाईची टपरी.
क्रिश हायवेला आलेलं, क्रिश हायवे, क्रिश हायवेला आलेलं, क्रिश हायवे.
हा क्रिश हायवे. तर मित्रांनो, तुम्हाला हे हॉटेल माहिती असेल कोकण रत्न, तिथूनच आपल्याला आतमध्ये जायचं आहे. हे बघा, इकडे लेफ्ट मारायचं आहे.
खायला जाताव खरं आहे फुकटचं, पण एवढं जाणं आहे पण एकाला पण रस्ता माहित नाही आहे. मला वाटतं शेवटला हडका उचलायला जावं लागणार आम्हाला.
वाट थोडी शोधित शोधित जाता वाय. बघू आता कुठची वाडी रे? लावगणवाडी ना? लावगणवाडी.
शेवटला अशी ताटातले हडका कुत्रा कसा जेव्हा खायला जातो तसं करावं लागणार आम्हाला.
नाश्ता जाणार लाशा पंक्तीला एकदम आरामात.
शेठ खास रत्नागिरीवरून मांजराचं खायला आले, पण त्यांना तर रस्ता मुलीच माहित नाही, काय करूच शकत नाही.
पुढे गाडी आहे त्यांची. आता जावा तर डायरेक्ट तिकडेच भेटू मग. थंडी पण जाम आहे.
मगाल तू.
नको मला लूज वाटत नाही.
तर मित्रांनो आता आपण आलो लावगणवाडीमध्ये.
अरे राहू दे की सांगत काय सोडलेला गाडी सांगत काय सोडलेला
बघा इकडं पोरं आहेत वाडीतली. आता जाऊ आक्रमण करायला.
कोणाचा आहे स्वामी?
बाबा.
कोणाचा?
आता बघू खाली जाऊ, दाखवतो तुम्हाला.
युवराजचा. अरे हा, विकासाचा.
चला म्हणतो तुम्ही वडे खायला या, वडे खायला.
वडी खायला या सगळे वडील आहे. तर मित्रांनो या जेवायला बसलेला आहे जेवायला. हा बघा इकडे.
तीन वाघ पुढे आहेत.
तर मित्रांनो आता जेवण वगैरे आलेलं आहे मस्त वगैरे. आपली पाठीमागे गँग आहे सगळी.
अनमोलीचा हात दाखवतो.
आकाशने 50 ओढे घालला, आकाशने 50 ओढे.
जास्त ना आम्ही जेवलो बघा. आणि इकडचे बघा
रेटवी दादाने सांगितलं जास्त नाही एवढं. आकाश
आयुष किती वडे?
8 लागले.
हा
8.
सगळे झाले.
इकडे 8 आहे. आम्ही 6 वाले.
काय म्हणता?
11 वाला एकटाच आहे म्हणजे.
11 वाला आहे.
तुम्हाला सांगतो का माहितीये का, आम्ही इकडे आलो तो बाजूच्या गावात आलो होतो म्हणून कमी खाल्ले.
थांब थांब.
वाडीने 17-18 गेले असते.
हा मग इजी इजी. आता म्हणतात फार कसं म्हणतात माहिती काय,
भात दिली ना आता म्हणून जरा कमी गेले 10 पर्यंत ते. तर वाडीत सोडित नाही, 25 आकडा असतो.
परवा 25 पार काय किती आता?
आमच्या वाडीत 49 रेकॉर्ड आहे, 49 रेकॉर्ड आहे.
<laughs>
तो आता मुंबईला गेला एक.
तो 25 आहे.
25 आहे. बेकार. आणि थंडी बघा.
ए ती रील बघ ना, तुम्हाला मांस घालायची दाखव ना, ते आहे बघ.
आणि कोकणी
असं.
मंडळी अर्धवट पोटानं उठलं, जगले उठले आणि पळाले. इज्जत झालं.
आणि ह्याच्या चॅनलला लग्नाची व्हिडिओ तुम्हाला भेटेल, तुम्ही बघा.
लग्न झालं, माघार झालं, बारसा येईल.
लग्न झालं
तरी पण व्हिडिओ येणार नाही.
बघा जाऊन. तर आता आपण निघूया, थंडी पण भरपूर आहे. तर चला जाऊया.